टेंभुर्णीतील अमोल शाह यांना चोवीस जूनपर्यंत पोलीस कस्टडी. दिनांक एकवीस जून पंचवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास अमोल विजयकुमार शहा, वय पंचेचाळीस वर्ष, राहणार ढवळेनगर, टेंभुर्णी, तालुका माढा यांच्या राहत्या घरी पोलिसांनी पंचांसमक्ष छापा टाकून घर झडती घेतली असता वाघ सदृश्य वन्यजीव प्राण्याचे वाळलेले कडक कातडे व हत्तीचे तुटलेले अकरा दात असे एकूण तीन लाख पन्नास हजार रुपये साहित्य ताब्यात घेतले. टेंभुर्णी पोलिसांनी छापा टाकून त्यांच्या घरामध्ये ताब्यात खालील वर्णनाच्या वस्तू मिळून आल्या, त्या पुढीलप्रमाणे. दोन लाख पन्नास हजार रुपये अंदाजे किमतीचे एक प्लास्टिकच्या पिशवीमध्ये वाघ सदृश्य वन्यजीव प्राण्याचे सोलून काढलेले, कडक झालेले व सुकवलेले कातडे आढळून आले. सदर कातडीची नाकापासून शेपटापर्यंत एकूण लांबी मोजून पाहता ती एकशे आठ सेंटीमीटर असून शेपटीची लांबी पंधरा सेंटीमीटर, त्यास चार पाय असून पुढील पायाची उंची तेवीस सेंटीमीटर व मागील पायाची उंची चोवीस सेंटीमीटर अशी आहे. सदर वाघाचे कातड्यास चारही पायास नख नाहीत. उजव्या भागाचे मांडीजवळील कातडी कापल्याचे दिसत आहे. कातड्यास चिकटलेले चार सुळेदात व अर्धवट तुटलेले अकरा दात असल्याचे दिसत असलेले किंमत तसेच एक लाख रुपये अंदाजे किमतीचा एक हत्तीच्या दातासारखा दिसणारा दात, त्याची अठ्ठावीस सेंटीमीटर लांबी व बाहेरील व्यास तीन पॉईंट पाच सेंटीमीटर व आतील व्यास दोन पॉईंट नऊ सेंटीमीटर असलेला तसेच एका टोकाने अंदाजे सात सेंटीमीटर कोणाच्या आकारासारखी पोकळी व दुसऱ्या टोकास काळसर भरीव व ओबडधोबड असलेला स्किन रंगाचा जुनी किंमत असे वाघसदृश्य वन्य प्राण्याची कातडी व हस्तिदंत हा कोठेतरी शिकार करून विक्री करण्याच्या उद्देशाने त्याच्या ताब्यात मिळून आले आहे. त्याबाबत टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पोलीस हेड गणेश अंकुश जगताप यांनी फिर्याद दिली. सदर गुन्हा वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तरचे कलम नऊ, एकोणचाळीस, अठ्ठेचाळीस अ, एकोणपन्नास, एक्कावन्न प्रमाणे गुन्हा दाखल आहे. यातील आरोपीस आज रोजी माढा प्रथम वर्ग दंडाधिकारी क्षीरसागर मॅडम यांचे कोर्टात हजर केले असता त्यांची दिनांक चोवीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत पोलीस कस्टडी मिळाली आहे. त्यावेळी सरकारी वकील पूनम देशमुख यांनी काम पाहिले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, करमाळ्याचे उपविभागीय अधिकारी अजित पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक नारायण पवार, नियंत्रण कक्ष सोलापूर ग्रामीण दीपक भिंताडे, पोलीस उपनिरीक्षक पुरुषोत्तम धापटे, पोलीस हवालदार Ganesh Jagtap, police head constable police constable Ganesh Ingole, police मुख्यालयाकडील police अंमलदार पोलीस कॉन्स्टेबल विवेकानंद कडलासकर, सचिन मळगे, संदीप गोतसुर्वे, गोविंद थोपटे, महिला पोलीस कॉन्स्टेबल शीतल जगताप व वन विभागाचे शुभम धायतडक यांनी केली आहे. तपास पोलीस उपनिरीक्षक पुरुषोत्तम धापटे करीत आहेत. एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी हरिश्चंद्र गाडेकर, टेंभुर्णी.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक Narayan Pawar, Tembhurni police station. Tembhurni police station हद्दीमध्ये दिनांक एकवीस सहा पंचवीस रोजी पोलिसांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की टेंभुर्णी येथे राहणारे इसम नामे अमोल विजयकुमार शहा यांचे राहते घरी त्यांच्याकडे हत्तीचा दात आणि वाघाची कातडी ही त्या ठिकाणी त्यांच्याजवळ ते विक्री करण्याच्या उद्देशाने बाळगून आहेत, अशी गोपनीय बातमीदारामार्फत पोलिसांना मिळाल्याच्या नंतर नियंत्रण कक्षाचे पोलीस निरीक्षक भिंताडे साहेब तसेच आम्ही स्वतः आणि पोलीस स्टाफ पंचासह सदर ठिकाणी जाऊन आम्ही पंचासह आमची झडती देऊन सदर इसमाच्या घराची घरझडती घेतली असता त्यांच्या घरामध्ये त्यांच्या ताब्यात एक हत्तीचा दात आणि एक वाघाची कातडी मिळून आली. त्यावरून सदर ठिकाणी पंचनामा कारवाई करून सदरची कातडी आणि दात जप्त करून ताब्यात घेऊन अमोल विजयकुमार शहा यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आलेली आहे. न्यायालयाने त्यांना पाच दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. पुढील अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक धापटे हे करत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.